ऐक राणी आकाशवाणी, ऐक राणी आकाशवाणी, वदले गावोगाव, वदले गावोगाव, विद्यापीठाला दिलं बाबाचं नाव, विद्यापीठाला दिलं बाबाचं नाव. ऐक राणी आकाशवाणी, ऐक राणी आकाशवाणी, वदले गावोगाव, वदले गावोगाव, विद्यापीठाला दिलं बाबाचं नाव, विद्यापीठाला दिलं बाबाचं नाव. तीळ संक्रांतीच्या शुभ दिनी, शुभ वार्ता सखे पडली कानी. तीळ संक्रांतीच्या शुभ दिनी, शुभ वार्ता सखे पडली कानी. रेडूवरी टीव्हीवरी, रेडूवरी टीव्हीवरी, बोले शरदराव, बोले शरदराव, विद्यापीठाला दिलं बाबाचं नाव, विद्यापीठाला दिलं बाबाचं नाव. मुख्यमंत्री रामदास आठवले, अभिनंदन करण्याशी ढसाळ आले. मुख्यमंत्री रामदास आठवले, अभिनंदन करण्याशी ढसाळ आले. नामंत्रवादी समतावादी, नामंत्रवादी समतावादी, पाहिले छगनराव, पाहिले छगनराव, विद्यापीठाला दिलं बाबाचं नाव, विद्यापीठाला दिलं बाबाचं नाव. झालं का ग सखे तुझं काम काज, झालं का ग सखे तुझं काम काज, दत्तुबा संगे गावात जाऊया आज. झालं का ग सखे तुझं काम काज, दत्तुबा संगे गावात जाऊया आज. नामंत्रवादी समतावादी, नामंत्रवादी समतावादी, पाहिले शरदराव, पाहिले शरदराव, विद्यापीठाला दिलं बाबाचं नाव, विद्यापीठाला दिलं बाबाचं नाव. ऐक राणी आकाशवाणी, ऐक राणी आकाशवाणी, वदले गावोगाव, वदले गावोगाव, विद्यापीठाला दिलं बाबाचं नाव, विद्यापीठाला दिलं बाबाचं नाव, विद्यापीठाला दिलं बाबाचं नाव, विद्यापीठाला दिलं बाबाचं नाव. जय भीम.